Solapur Lok Sabha मतदारसंघाच्या ह्या विजयानं या ठिकाणी एक निश्चितपणाने या ठिकाणी जनतेने दाखवून दिलेलं आहे की जातीपातीचं राजकारण, फोडाफोडीचं राजकारण, ईडी पीडी लावण्याचं राजकारण हे जनतेने आता नाकारलेलं आहे. मोदी सरकारचं नकारात्मक सत्तेचा जो माज होता तो भारत देशातील जनतेनं आणि सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेनं माढा लोकसभा आणि सोलापूर लोकसभा या दोन्हीचं मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून देऊन जनतेनं त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. आणि प्रणिती शिंदे ह्या आमच्या नेत्या एक लाखाच्या पेक्षाही जास्त मतांनी निवडून आलेल्या आहेत. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी मंद्रुपकरांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि ईश्वराचरणी मी प्रार्थना करतो की ताई केंद्रीय मंत्रिमंडळात काम करावं आणि आमचे नेते राहुल गांधी हे देशाचे पंतप्रधान व्हावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो.